नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
दैनंदिन व्यवहारातील अनेक समस्या संकटांचे निवारण करणारी नामी उपकरणे येथील शासकीय औद्योगिक शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी तयार केली आहेत. स्वयंपाकघरात गॅस गळतीमुळे स्फोट होऊन अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. सिलेंडरचा कॉक बंद न केल्याने किंवा रबरी रिंग खराब झाल्याने अनेकदा स्वयंपाकघरात गॅसची गळती होते. सकाळी स्वयंपाकासाठी किंवा पाणी तापवण्यासाठी शेगडी पेटवताच गॅसचा भडका होतो. प्रसंगी सिलेंडरचा स्फोटही होतो. गृहिणींना अनेकदा ही गळती लक्षात येत नाही. हॉटेल्स उद्योग येथील गॅस गळतीमुळे स्फोटच्या दुर्घटना घडतात. ही गॅसची गळती शोधण्यासाठी विद्यार्थ्यांनी गॅस सेन्सर विकसित केला आहे. जेव्हा गॅस गळती होते तेव्हा हा सेन्सर कार्यान्वित होतो. तत्काळ अलार्म वाजू लागतो. घरातील सर्व विद्युत दिवे आपोआप बंद होतात. अलार्ममुळे गॅस गळती लक्षात येऊन दुर्घटना टळते. अक्षय पाटील, संकेत कांबळे, प्रदीप खरात, विद्या पाटील, प्रियांका शिरोळकर या विद्यार्थ्यांनी उपकरण विकसित केले आहे. ITIमध्ये नुकत्याच झालेल्या तंत्र प्रदर्शनात त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. संकेत आवटी, यश पवार, अथर्व चव्हाण, अवधूत साळुंके, सूरज जमादार या विद्यार्थ्यांनी दुहेरी काम करणारी हायड्रॉलिक प्रेस तयार केली आहे. व्यवहारात एकेरी काम करणारी प्रेस वापरली जाते, त्यामुळे ही प्रेस वेगळी ठरली आहे. हेल्मेट घालून दुचाकी चालवावी यासाठी वाहतूक पोलीस कितीही प्रबोधन करत असले तरी वाहन चालक ऐकत नाहीत. यावर उपाय म्हणून सेन्सरयुक्त हेल्मेट विद्यार्थ्यांनी तयार केले आहे. चालकाने डोक्यावर हेल्मेट घातल्यानंतरच दुचाकी सुरू होते. या विद्यार्थ्यांना गटनिदेशक अशोक चंदे, शिवाजी चव्हाण, प्राचार्य VB Deshpande, उपप्राचार्य MS Gurav, Shivaji Gosavi आदींनी मार्गदर्शन केले.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.